आई ये ना, बस ना इथं जराशी. काय बसतो आता इथेच, काय बसतो आता? आलो ना आता प्रयागराज आलो ना, चल ना आता, चल ना आता संगम घाटवर चला ना आता. आ काय इथेच बसासाठी आलो काय आपण? हं?
जाऊ ना, किती घाई करून राहिली, किती घाई करून राहिली. आता पोचलो ना जमतेम. आता कालपासून दिवसभराचा रातभराचा दिवसभराचा प्रवास करून आलो, आता जमतेम पोचलो. आता बस ना जराशी शांततेनं बस ना इथं जराशी. नाही नाही किती घाई, जाऊ ना, आलो ना आता. आता बस जराशी, अ, दिमागाले विचार करू दे, जाऊ मग.
बापा घाई म्हणजे किती दिवसापासून माझी इच्छा होती त्रिवेणी संगमवर स्नान करायची, ते आज पूर्ण होऊन राहिली तर मला घाई तर लागणच, उत्सुकता लागून राहिली मला, काही जातो ना काही नाही. हं? आता पोचलो ना बा, आता आता पोचल्यावर तर अजूनच उत्सुकता उत्सुकता लागते, तर म्हणून म्हणतो आता पोचलो तर इथं बसल्यापेक्षा इथे बसल्यापेक्षा चला ना आता घाट जवळ करू, कसं काय जावं लागते तिथीवर इथं. बरोबर आहे आई तुय, तू लय दिवसाची वाट पाहून राहिली होती इथे येवाची, आता तुझे स्वप्न पुरं झालं ना, तुझी इच्छा पुरी झाली ना, आलो ना आता. आता बस जराशी, आता थकलो झोपू झोपू सारा रातभर लेटूनच तर हाव, जरासं उठलो तर आता बस ना जराशी, काही फ्रेश गिस व्हायचं असेल तर तिकडे समोर बाथरूम आहे, बाथरूम मध्ये जाय जायचं असेल तर बस जराशी, मग जाऊ. इथून बाहेर निघाला का मग बाहेरून भेटन काही रिक्षा गिक्षा, चाललं जाऊ. तिथं घाटवर गेलं का बस तिथंच जाणं आहे ना आता, कुठं जायचं आहे आपल्याला. बस जराशी ये इथं बस जराशी, फोन गिन लावतो शांतुल्याले, नाही तर गोल्याले, शांतुल्यालेच लावतो, गोल्याले काय शांतुल्यालेच लावतो फोन, पोचलो म्हणून सांगून देतो ना. हा हो लाव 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 बरं.
हॅलो, हा बोल ना शांताबाई, बोल.
हा शांतुल्या, आम्ही पोचलो म्हणतो प्रयागराजले पोचलो.
असं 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 ठीक आहे. कोणत्या स्टेशनवर उतरल्या?
प्रयागराज, प्रयागराज जंक्शन. कोणत्या स्टेशनवर स्टेशनवर उतरायला पाहिजे होतं तर?
अ, नाही बरोबर आहे. बरं ठीक आहे, मग आता तिथून अं, रिक्षा करून जा मग. रिक्षा तर बाहेर या, रेल्वे स्टेशनच्या बाहेर या, मग तिथून रिक्षा लागल्याच राहते संगम घाटपर्यंत. हं? चालले जा मग आता.
हो आता जमतेम पोचलो, आता बसलो जरासा, आता म्हटलं तुला फोन करून देतो. तर आता इथून आता रिक्षा घेऊन आता संगमवर जातो मग डायरेक्ट, आणि मग तिथं आंघोळगी करून मग अजून इकडेच येतो मग रेल्वे स्टेशनवर. नाही
नाही नाही नाही बाई नाही, अहो आंघोळ करून डायरेक्ट रेल्वे स्टेशनवर नको येऊ, कारण उद्याची तिकीट नाही आहे, परवाची तिकीट आहे, वापस येवाची परवाची आहे. तर उद्या आज आता पोचले ना तिथं, आता स्नान पूजापाठ स्नान घेऊन सगळं मस्त व्यवस्थित आरामात करून घ्या. आणि मग इकडे चौकात येऊन एखादी रूम पाहिजो, भेटतेच तिथं. तिथं काही सोय असेल राहण्याची तर तिथं पाहिजो, आणि आश्रम गी असेल का इथं, आणि नाही तर मग इकडे चौकात आली तर इकडे रूमा भेटतेच, मग एखादी रूम पाहून घेजो मस्त रातभरासाठी, रातभर राहायचा आणि मग दुसऱ्या दिवशी वापस.
हो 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 ठीक आहे मग.
बरं बाई ठीक आहे, चल मग व्यवस्थित जाय आता घाटपर्यंत व्यवस्थित, आणि कर मग व्यवस्थित आंघोळ गी आईले आणि सगळं व्यवस्थित कर मग, ये मग. ठीक आहे, ठेवतो मग. हा.
हो ठेव ठेव.
ठेवून दे आता फोन अंदर, फोनलेच नको चिवडत राहू. काय म्हणे शांतुल्या? हम्म ठेव फोन अंदर ठेव इथं. जास्त फोनले बाहेर काढू नको शांती, सांगतो तुले. आपण गोष्ट केली का पटकन अंदर ठेवून देवा फोन. फोनले चिवडत बसतो. आई चिवडून नाही राहिली होती ना मी, तिकीट पाहून राहिली होती मी, तिकीट पाहून राहिली होती मी इकून जावाची. जमतेम पोहोचलो हो बापा, घाटवर बी अजून स्नान केली नाही ना, तू जावाची बी तिकीट कोण पाहून राहिली. आता जावाची तिकीट मग पाहिजो ना. आता आता पोहोचलो ना जमतेम, आता शांततेनं घाटवर चाल, पूजा पाठ आंघोळ मस्त मन शांत करून घेऊ, मग पाहिजो जावाच्या वेळेस जावाची तिकीट. तर घाटवर लागणच किती टाइम आता आई. तर इथून रिक्षा पकडली का डायरेक्ट घाटवर, मग तिथं तिथं एखादा घंटा, मग रात्रभर रात्रभर स्टेशनवर यावं लागते, येऊ वापस का बा तिकडेच कुठं राहू हे पाहून राहिली मी. तर मग त्याला का तिकीट पाहिजे काय? कोणत्याही रिक्षा गिक्षा भेटून येऊन जाऊ पकडून. उद्या सकाळची आई म्हणते इथून तिकीट आपल्याला जावाची, आज आजची नाही आहे, आज रातभर आपल्याला इथंच राहावं लागते प्रयागराज मध्ये. असं काय उद्या सकाळीच ना, मग रातभर आपण कुठं राहायचं बापा? तिथंच काय संगम घाटवर आम्हाला लोक राहत असन काय हो तिथं रातभर? आता यात्राच्या टाइमात तर रातभर राहिलं तर चालत होतं, पण आता आता तिथं सा जमन काय? तेच म्हणून पाहून राहिली होती मी तिकीट का खरंच बा उद्याची आहे काय? तर आज आपल्याला
अं, बाई शांती, तिथं असन ना रावाची सोय संगम घाटवर अं, राहते ना तिथं, राहते रावाची सोय.
आता पाहू ना बाबा, पाहू आता तिथं गेलो का रावाची सोय तिथं असन तर तिथं, नाही तर मग इकडे बाहेरून आपल्याला एखादा लाजगी करा लागन हॉटेल खोली. झालं ना आता, केली ना विश्रांती, चला आता पटकन चलो शांती, आता पटकन चला आता. पाय बरं इथून आपल्याला ऑटोच पाहावं लागन नाही तिथं संगम घाटपर्यंत जावाले का पैदलच चालतं? चालले का पैदलच नाही तो? हा चाल पैदलच, इथून काही दूर नसन. नाही पैदल नाही, ऑटो पायजा म्हणे ना शांतुल्या म्हणे, ऑटो भेटते म्हणे रेल्वे स्टेशनच्या बाहेरून भेटते म्हणे ऑटो म्हणे. ते ऑटो लागलेच राहते संगम घाट संगम घाट, ते ऑटोनच जावं लागन, पैदल कायले एवढे दूर बाबा. चला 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 बाबा चला बाहेर चला, झाले आता विश्रांती चला.
आता ते बाई मग जरासं आता काही नाश्ता गिस्ता केला असता म्हणतो इथं थोडासा.
आता लागली काय अजून तुम्हाला भूक बापा? हम्म आता ट्रेन मध्येच तर आपण समोसे खाल्ले एक एक, अजूनही नाश्ता करायचाच आहे?
नाही म्हणलं जरासा पोटाले आधार म्हणून म्हटलं थोडंसं काही एक एक काही आलू बोंडा समोसा काही खाऊन घेऊ होतो म्हटलं कचोरी की.
हो शांती खातो काय? नाही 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 बाबा, जास्त खाई खाई करू नका, इथं आफत होईन, इथं दुसऱ्या ठिकाणी हाव आपण, राहू द्या. खाल्ले न तिथं समोसा खाल्ला सकाळी अजून आपण एक एक पोळी जेवलो, समोसा खाल्ला, जेवढं आपण उपाशी राहिलो ना तेवढं चांगलं बाबा. लागन तर पाणी प्या, पाणी आहे आपल्या शिशाईमध्ये, पाणी प्या. ते आता अंग पाय धुवून संगमवर सगळं झाल्यावर निवृत्त झाल्यावरच मग काहीतरी मस्त असं हेल्दी जेवणच जेव मस्त. ते ते उली उली नाश्ता केला ना पोट खराब होते बाबा. हो ना तशीच तर म्हणतो ते इले काले उली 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 जिथं थांबलं तिथं काय खावच काय, बाहेरचं खाणं बी बरोबर नाहीये तेला तुलाच. हा ऊन तपून राहिली गाडी.
बरं बरं ठीक आहे, तर संध्याकाळी जेवू मस्त एकदम आता. चला मग उठा चला.
हो ना चला.
पाय हे दोघही बापले की कनी बाई मगजेच आहेत. बापही तसाच आहे मगजा आणि बापासारखीच पोरगी बी आहे. शांते, शांतेचे बाबा काहून नाही, काय झालं, काहून थांबली तू? थकली काय, पाय दुखले काय? बसलो ना तरी तर विश्रांती तर घेतली ना, तू तर बसतही नव्हती आणि थकूनही गेली का बातच? चालणं येणं चालणं पटपट चालणं. कुठं चालतो बापा शांते? हा सट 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 निघाले दोघही बापले की.
अरे जावाचं नाही काय तुले? संगम घाटवर नाही जावाचं आहे काय? आता चाल ना पटापट, काय थांबली तिथं?
हे इथेच असतं आहे व ऑटो. हा हे का इथेच केवढे सारे ऑटो आणि त्या जिभा इथंच तर आहे ना, मग तिकडे काय चालले तुम्ही? हा ढोड्यात हे इथेच आहे, इथंच विचारा, इथूनच भेटन एखादा ऑटो, इथूनच करून घ्या ना. तिकडे कुठं चालले अजून? आई तू इकडे ये. काय तिकडे कुठं चालली आता? ऑटोच पाहिजे ना, ऑटो पकडून आपल्याला संगम घाटवर जावं लागते ना. हे इथं पाहतो, हे एवढं माझं एवढं मोठं ऑटो उभी आहे इथं. घे ना विचारलं एखाद्याला, एखाद्या ऑटोला येत असन तर चाल घेऊन, किती रुपये घेते तो, चाल पटकन, काय टाइम खराब करतात. ते हे ऑटो आहे पार्किंग झालेले ऑटो आहे ना हे, हे काय सुट्टे काय इथून? हे काय संगम घाटवर जाणारे ऑटो आहे का ते? ते पार्किंग ठेवले लोक आहे ना, आणि लोक गेले असेल ट्रेन न कुठं. हो दोन तीन दिवसासाठी, एक दिवसासाठी, चोवीस घंट्यासाठी असे पार्क करून ठेवले राहते हे गाड्या. ते पार्किंग होई हे. आपल्याला घाटवर जावासाठी गाडी ते तिथून भेटन, बाहेरून बाहेर निघायला लागते अजून. हे रेल्वे स्टेशनच्या बाहेर असतं ना निघालो आपण. हा शांतुले काय म्हणे, रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघाल्यावर तिथून म्हणे प्रयागराजच्या गाड्या भेटते म्हणे, तिथं जावं लागते. प्रयागराज म्हणतो ते. आया ना माया बी डोकं खराब झालं बाई. तिथं संगम घाटच्या गाड्या भेटते, ऑटो भेटते. असं हे ऑटो असेच उभे आहे काय? हे नाही जात काय कुठं? नाही हे नाही जात कुठं. चल आता पटकन तिकडे ऑटो पकडून जाऊ पटकन.
कुसुम ये पाय तुले सांगतो, तू फक्त आमच्या मागं मागं ये, तू तुझे दिमाग नको चालू. तू तुले संगम घाटवर जावाचं आहे ना, आम्ही नेऊन राहिलो ना बरोबर, शांता नेऊन राहिली ना बरोबर. तू काहून तुझे दिमाग तुझे दिमाग चालवतो? एवढंच तुला दिमाग होतं तर एकटी काहून नाही येऊन गेली? हं?
एकटी बी येऊ शकली असती मी, एका वेळेस माझ्या मनात बी आलं की एकटी जातो म्हणून, पण अजून दुसऱ्या वेळेस हेच मनात आलं माया का बाई आईच्या जातीनं एकटं घुमणं बरोबर नाही, आता माहोल भल्ला खराब आहे आता. मग म्हणून मी याच्याच हिशोबानं मी एकटी घरात घराबाहेर पाऊल टाकत नाही. मी कोणी काही येते, काही वेळ प्रसंग काही सांगून येते. एक दोघं जण संग राहिले तर आपण एकामेकाचा दिवसा राहते. हम्म नाही तर एकटी काय, एकटी तर मी आलो इंडिया घुमून येतो. आई भल्ली घुमली तू आलो इंडिया, चल आता चल ये आता, आता इथंच तर घुमून घे पहिले, मग आलो इंडिया घुमजो, ये चल. काय बोलते आई काय नाही तर. हो चला चला चला.
बाई शांता,
हम्म काय म्हणता बाबा?
इथून नाही भेटत बाई शांता संगम घाटचा ऑटो. इथं तर मला ऑटोही नाही दिसून राहिले, कोणी बोलूनही नाही राहिलं चला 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 करून. आणि सगळे लोक तर पैदलच जाऊन राहिले ना त्या तिकडे. इथून जावं लागते, इथून नाही भेटत बाई, दू आपल्याला तिकडे जावं लागते अजून.
हो ना बाबा, तोच तो विचार मी करून राहिली. शांतुले म्हणे रेल्वे स्टेशनच्या बाहेर निघालं का रिक्षाच लागले आहे म्हणे, इथं तर रिक्षा नाही गड्या लागले. तर पाहून राहिली ना मी कुठं दिसते काय काय. आई पाय ना कुठं कुठं आहे रिक्षा उभे, ऑटो कुठं आहे उभे? हा मी कायले पाहू आता, त्या बापानं आताच तर म्हणलं मले का तो तुझ्या दिमाग नको चालू म्हणून, आता बसली नाही माझ्या दिमागाला थंड करून. पहा आता चला घेऊन मले, आता तुमच्या मागं मागं आम्ही डोळे लावून.
काही नाही, चाल बरोबर, लोक चालले ना, चल तिकडे चल. शायद लोक ऑटो पाहिले चालले असं. चल चल लोकांच्या मागं मागं चाल, आपल्याला बरोबर भेटते मग इथं उभं राहिल्यापेक्षा.
हो चला चला बाबा चला, बरोबर आहे, हे लोकही तिकडेच चालले असतील ना. चला, तो माणूस बरा होता गड्या, तो माणूस तो आईच्या व्यवहाराचा आहे ना, तो आपल्या संग राहिला नाही. कुठं उतरला काय, कधी उतरला काय समजलं नाही गड्या, दिसलाही नाही. सकाळी उठून पाहिलं तर तो माणूसही नाही दिसला, नाही त्याच्या संग बरोबर गेलो असतो.
होते चाल बाई, बरोबर होते चाल. चालले लोक चालले ना, चल तिकडे चल, तिकडे असं येतो.
हो चला मग तिकडे चला. अजय भाऊ,
हम्म काय म्हणता?
अं, दादा संगम घाटवर जावाले ऑटो कुठून लागते?
हे असं सीधं सीधं जा बाई, हे सीधं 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 गेल्या का त्या चौकामध्ये, तो चौक येते, त्या चौकात ऑटोच लागले आहे. बोमलतेच तिथून तिथून ऑटो लागतेच तिथून संगम घाटवर, संगम घाटवर इथून जरासं चालत जा तुम्ही त्या चौकात चौकात.
बरं बरं ठीक आहे.
हे लोक चालले का नाही लोक, बस याच्या मागं मागं चालले जा, तिथून लागतेच ऑटो.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद दादा, धन्यवाद.
काय हरकत नाही बाई.
अय शांता, काय म्हणताय? म्हणतो अशा रस्त्यानं चालत्या लोकायले नको विचारू रस्ता, काय म्हणतील लोक, वाटन काही लोक नवाडे आहेत, कुठचाही रस्ता देईन ना सांगून आपल्याला. अशा चालत्या लोकायले विचार विचारतात काय रस्त्यावर चालणाऱ्या लोकायले विचारतात का रस्ता? हम्म तर मग कोणाला विचारू आहे? दुकानदार राहिले, कोणी चायची टपरी राहते रस्त्यावर, कोणी दुकानं राहते, दुकानदाराले विचारा लागते बाई. हा रस्ता नाही समजला तर अशा चालत्या लोकायले विचारा लागते काय? आणि ऑटोवाल्याला बी कधी विचारावं नाही तर आम्हाला माहित नाही, आम्ही नवीन हाव, तिथपर्यंत जावाचं आहे, असं ऑटोवाल्याला नवीन हाव म्हणाव नाही. हम्म ऑटोवाला लुटून घेते, एक तर तिकीट जास्त घेते, नाही तर मग कुठं जाई नेऊन आपलं पुरं सामान पैसा सगळंच लुटून घ्यावं नाही तर मग त्यानं. हा अशी गलती करू नको बाई शांता, असं वाटून नको घेऊ का तुला काही माहित नाही म्हणून, असं डेअरिंग दाखव डेअरिंग. हा आणि सगळं आपल्याला माहित आहे असं ठेव. बरं बरं आई ठीक आहे ठीक आहे. आता ऑटोवाल्याला मग काय म्हणू मी? ऑटोवाल्याला म्हण संगम घाटवर जावं लागते चल असं म्हण. बरं बरं आई ठीक आहे. हा किती रुपये भाऊ? तिघ जण आहो आम्ही, तीन सीटा.
साठ रुपये लागन ताई.
साठ रुपये सगळ्याची काय? तिघाची बी साठ रुपये?
नाही काकू, तिघाचे नाही, प्रत्येकी एकाचे साठ रुपये.
हा बापा बापा, एका जणाचे साठ रुपये? हा काय लुटतं काय बापा आम्हाला एका जणाचे साठ रुपये? हा आहेच किती दूर इथून घाट, आहेच किती दूर?
काकू आहेच ना तेवढे तिकीट, साठ रुपये आहेच प्रत्येकी साठ रुपये. नाही काहीतरी पाच किलोमीटर आहे, पाच सहा किलोमीटर आहे इथून संगम घाट, तर आम्ही साठ रुपये साठ रुपये तिकीट घेत असतो. यात्रेच्या दरम्यान तर आम्ही शंभर शंभर रुपये तिकीट घेतलो.
काऊन घेतले तुम्ही शंभर शंभर रुपये तिकीट? जेवढी आहे तेवढीच घ्यायला पाहिजे होती. यात्रा काय तुमच्या मुनाफ्यासाठी केली होती काय? का ऑटोवाल्याचं भलं होऊन जावे म्हणून यात्रा ठेवा काहीतरी, जेवढी आहे तेवढीच घ्यायला पाहिजे. आता बी तुम्ही जास्तच घेता शंभर, मी मी साठ रुपये देत नाही एका जणाचे.
असू दे ना, राहू दे ना कुसुम.
थांबा ना तुम्ही काय भाऊ, साठ रुपये ना, मी एका एकाचे पन्नास रुपये देतो, पन्नास पन्नास प्रत्येकी पन्नास पन्नास, दीडशे रुपये देतो तिघाचे दीडशे रुपये चालते? हो बरोबर आहे, बरोबर आहे भाऊ, एका जणाचे पन्नास पन्नास रुपये, पन्नास बरोबर आहे ना, पन्नास रुपये घ्या ना. तिघा ना आम्ही, मी एकटी राहिली असती तर मी साठ दिली असती, तिघा ना आम्ही, तर पन्नास पन्नास देतो, दीडशे घेऊन घ्या, संगम घाटवर द्या पोचून.
बरं ठीक आहे, चला द्या पन्नास पन्नास दे.
आले का भाऊ इथं दिल्ली उतरून? काय हेच आहे का संगम घाट? इथं तर घाटही नाही दिसून राहिला, पाणी नाही, गंगा नाही, यमुना नाही, सरस्वती नाही. सरस्वती तर दिसतच नाही म्हणा, पण गंगा यमुनाही नाही दिसून राहिल्या ना. इथंच उतरून दिलं का रस्त्यातच मधातच? जरा त्या घाटपर्यंत, संगम घाटपर्यंत नेऊन देतात.
पन्नास रुपयात इथपर्यंतच येते ना काकू, दहा रुपये कम कसे दिले? मग आता मी एकदम घाटपर्यंत कसं सोडून देऊ? मी जेवढे तिकीट म्हटलं होतो तेवढे तिकीट तुम्ही दिलं असता तर मी घाटपर्यंत सोडून दिलो असतो डायरेक्ट. मी प्रवास आले म्हणूनच मी चुकीचं सांगत नाही. मी साठ रुपये तिकीट आहे तर साठ रुपये तिकीट आहे. कोणी आनाकानी केली चाळीस देतो म्हणलं तर मी याच्याही मागं देतो सोडून, पन्नास देतो म्हणलं तर मी त्याच्या समोर आणतो थोडंसं. तुम्ही पन्नास दिले ना मग इथपर्यंत इथपर्यंतच आहे तुमचं, आता दूर नाही जास्त, जवळच आहे. जा चालत चालत,
मग तिथं काऊन नाही बोलले दादा तुम्ही कमी पुरा एक झट घाटपर्यंत सोडून नाही देईन म्हणून? तिथून तर हो पन्नास रुपये द्या चला म्हणून घेऊन आला इथपर्यंत आम्हाला, आणि आता इथंच दिलं का सोडून? हा म्हातारे आई बाबा आहे माये, तर जरासं सोडून द्या ना तिथपर्यंत, जराशी जनसेवा तर घ्या जराशी, का बस पैसेच कमावता, पैसे बी कमवा पण जराशी जनसेवा तर करा. हो ना, तिथंच बोलायला पाहिजे होतं.
जास्त दूर नाही ना, जवळच आहे. हो इथून जा असे चालत चालत, इकडून जा आता असे थोडंसं चालले का घाट येते, जा चालत जराशे.
समोरच होता घाट, थोडासा समोर होता, तर थोडासा समोर चालला असता तर काय झालं असतं दादा?
नाही नाही मी इथपर्यंतच देतो सोडून, द्या दीडशे रुपये तिघाचे आणि जा इथून चालत चालत, दूर नाही आहे जवळच आहे.
हा बिलकुल दीडशे रुपये देत नाही, चाळीस चाळीस देतो आता. आता काय करशील आता, चाळीस चाळीस देतो. काऊन इथपर्यंत सोडलं नाही तर मग तिथपर्यंत नेऊन देतो, पन्नास पन्नास देतो.
हो रे, हे तर दादागिरीच झाली मग. आता पन्नास पन्नास मध्ये इथपर्यंत आणलो तुम्हाला, घाट काही दूर नाही आहे, जवळच आहे. बरं शांता देऊन दे दीडशे रुपये देऊन दे, परिसर तर घाटचा परिसर आला जवळच आहे, चला चालत चाललो तो, चला देऊन दे दीडशे आहे, जास्त मजकमारी करू नको.
तुम्ही द्या ना हो, तुम्ही द्या ना दीडशे रुपये, तर तिकीट तिनंच काढली ना, तर हे तिकीट तिलेच म्हणता काय? तुम्ही द्या ना, एवढं तर थोडं छोटं छोटं तर करा, तिलेच म्हणता दे शांती म्हणून.
अरे हो हो घे का भाऊ दीडशे रुपये घे.
राहू द्या बाबा, देतो मी, देतो मी. नाही वा ते बाबा देते, द्या हो, तुम्ही द्या. आई देतो ना मी, थांब ना, देतो ना मी, म्हटलं ना मी तुम्ही एकही रुपया खर्च नको करू, पुरा खर्च मी करतो म्हणून. कर ना आता, ट्रेनचा जाणं येण्याचा तर केली तू, हे थोडं थोडं आता करू दे ना, त्या बापापाशी बी आहे ना पैसे, करू दे, दे द्या हो तुम्ही द्या.
द्या बा कोणी द्या माझे दीडशे रुपये मला जाऊ द्या, माझा धंदा खोटी नका करू. हो हो देतो देतो भाऊ मी देतो.
आ घे आई, पोचलो संगम घाटवर. कसं वाटून राहिलं आता तुले? हा किती घाई किती घाई करत होती, घे पोचलो घाटवर.
हा शांती भेटली व शांती आहे. हा तुया यानं मी इथपर्यंत येऊ शकली व बापा शांती, नाही तर काय माहीत माझी इच्छा इच्छाच राहिली असती, मग संगच गेली असती माई संगम घाटवर आंघोळ करायची इच्छा. पोचली बापा संगम घाटवर.
घ्या आता पोचलो ना, चला आता स्नान गिन करा, मस्त पूजापाठ करा.
हो ठेवा ना तो झोरा खाली ठेवा ना तुम्ही, खांद्यावरच घेऊन राहन का आता? ठेवा खाली. तू ठेवून दे ना शांता, इथंच इथंच ठेवा लागेल ना झोरे. हा का अजून दुसऱ्या ठिकाणी जावं लागते? नाही नाही इथंच इथंच ठेवून देऊ आणि चल मग तिकडे स्नान करून घेऊ. मग आपल्या बॅगा बॅगा कोण पाहिन? अशा लावारीचं ठेवून देतो का मग इथे जा? हो गड्या आई, असं करा तुम्ही तुम्ही दोघं जा, तुम्ही दोघं जा, मग आंघोळ करून या, मी तोपर्यंत बॅगापाशी थांबतो, मग मी जाईन एकटी. आम्ही दोघं जाऊ आणि तू तू का बॅगाचं राखण करतो काय?
तुम्ही दोघी मायले की चालले जा जा, मी थांबतो, मी करतो राखण, मी थांबतो तोपर्यंत. मग तुम्ही आले दोघी मायले की का मी चाललो जाईन.
नाही बाबा तुम्ही दोघं जा ना, तुम्ही दोघं जा ना.
मग तू एकटी जाशील का बाई? नाही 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 नाही, मी तुला एकटं जाऊन नाही देणार बाई. जा दोघी मायले की जा, जा बरं दोघी मायले की, मी करतो इथं राखण बॅगायचं आणि मग मग मी एकटा चाललो जाईन, माय काही टेन्शन नाही माणसाचं. जा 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 दोघे जणी जा, दोघी मायले की जा, एकटी नाही जाऊ बाई, एकटी नाही जाऊ.
काय होते बाबा इथं लोकच तर लोक आहे, काय होते मी एकटी स्नान करून येऊन जाईन.
नाही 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 बेटा नाही, आम्ही दोघं जाऊ आणि तुले एकटीले पाठवू? नाही नाही, जा जा दोघी मायले की जा, या आंघोळ करून, मग मी एकटा चाललो जाऊन.
चाल हो शांती बरोबर बोलते ते, चला आपण दोघी जाऊ, चाल बरं येऊ स्नान करून मग हे जातील. बरं ठीक आहे चल मग. हर हर गंगे हर हर गंगे बोलो गंगा मैया जय हर हर गंगे.
आले का दोघी स्नान करून? आता मी जाऊ का?
कपडे कपडे तर बदलू द्या आम्हाला, मग जा तुम्ही. आता हे ओले कपडे घेऊनच राहू का आता? पूजा बाकी आहे ना अजून. आता कपडे घेतो, कपडे बदलतो आणि पूजा करतो, मग आम्ही इथं बॅग पाशी थांबतो आणि मग तुम्ही चालले जाता. हं?
अरे हो हो, कपडे बदलाचे कुठं, कपडे कुठं बदलवान आहे का जागा कपडे बदलवासाठी? हं बाहेर माणसाचं तर चालते, बाहेर पाहिजे याची बाई. हं
आहे ना बाबा तिकडे रूम आहे ना तिकडे कपडे बदलावासाठी, तिकडे जाऊन आम्ही कपडे बदलून घेतो.
हो जा बदलून घ्या कपडे.
हो आणि शांती कपडे घे, ते अगरबत्ती बी घे संग, तिकडूनच पूजा करून घेऊ आणि मग इथे येऊन जाऊ डायरेक्ट. हो घे आई काय काय घेत होतो पूजेचं सामान. अगरबत्ती तर आपल्या जवळच आहे हो शांती, आहे कुकू हे ते घेऊन घेतो नाही. आणि नारळ बी आहे, नारळ घेऊन घेऊ का? राहू देऊ नारळ? घेऊन घे घेऊन घे आई, नारळ बी घेऊन घे. एवढे दुरून आलो, एवढे दूर आलो, एवढे पवित्र स्नान केले, नारळ बी घेत नाही. घे घे घेऊन घे नारळ घेऊन घे. बरं बरं ठीक आहे घेऊन घेऊ. आणि शांती मी काय म्हणतो, एक एक दोन डबक्या घेऊन घेऊ का, एक तुझ्यासाठी एक माझ्यासाठी, दोन डबक्या घेऊन घेऊ गंगाजल नेवाले. आई मी म्हणत होती आपल्या पेवाच्या पाण्याचे आहे ना आपले बाटला, त्याच्यातच घेऊन घेऊ म्हटलं, एक बाटल मी घेतो एक बाटल तू घेऊन घेतो.
तेवढ्यानंच काय होईल व, तू बी पुऱ्या गावाला देशील, मी बी शांतुल्याच्या घरी देईन आणि अं, त्या तिच्याही घरी देईन, त्या मावशीच्याही घरी देईन, अजून अं, तिकडे बिंदूच्याही घरी देऊन देईन. आ तिच्या पोरीच्या घरी तर लागतेच शांते, लागतेच ते एक एक डबकं घेऊन घेऊ आणि चांगलं मस्त डबकी भर गंगाजल घेऊन जाऊ घरी. अं, बरं ठीक आहे आई, ते या मतानं घेऊन जाऊ एक एक डबकी.
काय देऊ आजी काकू गोष्टीच करून राहिल्या. काय देऊ, काही घेवाचं ऐक नाही आहे, नाही घेवाचं असून तर बाजून हटा.
घेवाचं आहे रे बाबू, घेवाचं आहे. पूजाचं सामान दे, चल पूजाचं सामान दे पुरं, नारळ बी देजो आणि ते एक एक डबकी देजो.
हा, असं बोला ना मग, असं हे पाहिजे ते पाहिजे गोष्टीच करून राहिले.
आम्ही एकमेकीला विचारपूस करून राहिलो ना बेटा. दे न तू दे आता, ते म्हणले ना मी, दे आता, तू नको जास्त बोलू आता, दे आता एक एक डबकी दे आणि पूजेचं सामान दे, चल.
ठीक आहे ठीक आहे देतो.
पाहिलं झालं मायाचं मन शांत. तिकून येताना कशी कावरत कावरत आली, आता पोराले बाबू बाबू बेटा बेटा म्हणून राहिली. <laughs> बरं चला ठीक आहे, आता पुढचा व्हिडिओ उद्या कंटिन्यू करू आणि मग होळीचे व्हिडिओ आहे आपले. आणि मग आता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हं?